Nashik च्या चांदवडमध्ये मोर पिसारा फुलून नाचत असताना पाहायला मिळालं. मनमोहक वातावरणामध्ये Nashik च्या चांदवड परिसरामध्ये अंमली पदार्थ विकणाऱ्याला गुन्हे शाखेनं अटक केली आहे. या कारवाईमध्ये आरोपीकडून साठ हजारांचा तीन किलो गांजा जप्त केला. या प्रकरणात चांदवड पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Nashik मध्ये सिटीलिंक बस उड्डाणपुलाच्या भिंतीवर धडकल्यानं अपघात झाला. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. या अपघातात चालक गंभीर जखमी झालाय. सुदैवानं बसमध्ये कोणताही प्रवासी नसल्यानं मोठा अनर्थ टळला. Nashik मध्ये ओझर विमानतळाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सतत वाहतुकीची कोंडी होते, त्यामुळे नागरिकांना याचा प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतो आणि या ठिकाणी वाहतूक पोलिसांचं दुर्लक्ष होत असल्याचं सुद्धा दिसून येत आहे. Nashik च्या येवल्यामध्ये एक हजार सहाशे ब्याऐंशी कांदा उत्पादक शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित आहेत. कांद्याला कमी भाव मिळत असल्यामुळे सरकारनं दोन हजार बावीस या वर्षात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये अनुदान देण्याची घोषणा केली. मात्र काही शेतकऱ्यांचे पंचनामे उशिरा सादर झाल्यानं शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत. Nashik मधल्या ग्रामीण भागात भीषण पाणी टंचाई जाणवतीये, त्यामुळे चारशे पंच्याण्णव गावांमध्ये एकशे एकोणचाळीस टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्यात येतोय. जवळपास अडीच लाख नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे.